Engineering ला admission घेत असताना बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो की Autonomous college म्हणजे काय, नंतर नॉन Autonomous college म्हणजे काय, त्यानंतर Autonomous college कुठले आहे आणि यामध्ये ऑटोनॉमस किंवा नॉन ऑटोनॉमस यामध्ये कुठलं कॉलेज प्रेफर केलं पाहिजे, तसेच ऑटोनॉमस नॉन Autonomous college यांची लिस्ट कुठे शोधायची. या व्हिडिओमध्ये आपण मेनली बघणार आहे की ऑटोनॉमस आणि नॉन ऑटोनॉमस यामधला फरक काय असतो, त्यानंतर कुठलं कॉलेज प्रेफर केलं पाहिजे, त्यानंतर ऑटोनॉमस कॉलेजची लिस्ट मी तुम्हाला देणार आहे आणि कट ऑफ लिस्टमध्ये Autonomous college कशी शोधायची हे मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. सगळ्यात पहिले Autonomous college म्हणजे काय, तर Autonomous college हा महाविद्यालयाचा असा प्रकार आहे ज्याला विद्यापीठाकडून म्हणजे युनिव्हर्सिटीकडून काही प्रमाणात ऑटोनॉमी, आता ऑटोनॉमीवरूनच ऑटोनॉमस हा वर्ड आलेला आहे, दिलेली असते. म्हणजेच कॉलेजला काही गोष्टीमध्ये स्वतःचे निर्णय घेण्याचे अधिकार असतात, जसं स्वतःचा अभ्यासक्रम म्हणजे करिक्युलम ते स्वतः ठरवू शकतात, त्यानंतर स्वतःचे एक्झाम ते स्वतः घेऊ शकतात, त्यानंतर एक्झामचे रिझल्ट कधी लावायचे ते पण ते डिक्लेअर करू शकतात, तसेच शैक्षणिक सुधारणा जर काही करायच्या असेल तर ते स्वतः इम्प्लिमेंट करू शकतात. त्यामध्ये युनिव्हर्सिटीचा काही कंट्रोल नसतो, कॉलेज स्वतःचे हे सगळे डिसिजन हे स्वतः घेऊ शकतात आणि हीच ऑथॉरिटी या कॉलेजेसला दिलेली असते, त्यामुळे त्यांना Autonomous college असं म्हणतात. आता नेक्स्ट प्रश्न मुलांना असा पडतो की हे कॉलेजेस जर युनिव्हर्सिटीचे रूल यांना लागू होत नाही तर आपल्याला डिग्री कोण देणार, म्हणजे 4 वर्ष कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला इंजिनिअरिंगची जी डिग्री मिळते त्याच्यावरती स्टॅम्प कोणाचा असेल. तर Autonomous college हे स्वतंत्र विद्यापीठ नाही, त्यामुळे डिग्री ही मूळ विद्यापीठाकडून म्हणजे पॅरेंट युनिव्हर्सिटीकडनं दिली जाते. जसं एखादं Autonomous college पुणे विद्यापीठाशी संलग्न आहे तर डिग्री पुणे विद्यापीठाच्या नावाने मिळते. जसं मॉडर्न कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग हे एक Autonomous college झालेलं आहे. आता हे कॉलेज पुणे युनिव्हर्सिटीच्या अंडर येतं, त्यामुळे जर तुम्ही मॉडर्न कॉलेजमधनं जर तुम्ही पासआउट झाले तर तुम्हाला पुणे युनिव्हर्सिटीची स्टॅम्प असलेलं जे सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला इंजिनिअरिंग झाल्यानंतर मिळेल. पण आता जर तुम्ही दुसरी केस जर बघितली, जसं COEP Pune, COEPची स्वतःची वेगळी युनिव्हर्सिटी आहे, ते पुणे युनिव्हर्सिटीच्या अंडर येत नाही, तर तुम्ही COEPतनं ज्यावेळी पासआउट होसाल तर त्या पर्टिक्युलर युनिव्हर्सिटीची डिग्री तुम्हाला मिळेल. आता ती युनिव्हर्सिटी कुठली आहे तर मी तुम्हाला ज्यावेळी तुम्हाला ऑटोनॉमस कॉलेजची लिस्ट शेअर करेल, युनिव्हर्सिटीची लिस्ट शेअर करेल, तर त्या स्लाइडमध्ये आपण याचे डिटेल बघणार आहोत. नेक्स्ट प्रश्न मुलांना पडतो की ऑटोनॉमस कॉलेजचे फायदे काय आहेत, तर नवीन तंत्रज्ञान आणि ट्रेंडनुसार अभ्यासक्रम हे Autonomous college तयार करतात. जसं इंडस्ट्रीमध्ये, IT इंडस्ट्रीमध्ये ज्या गोष्टी लागणार आहेत तेच त्यांच्या सिलेबसमध्ये असतं, बाकीच्या अनवॉन्टेड गोष्टी ते सिलेबसमधनं कमी करू शकतात. तसेच शिकवण्याची पद्धत आणि मूल्यांकन त्यामुळे सुधारलेले असते, कारण इंडस्ट्रीमध्ये ज्या गोष्टी लागणार आहेत त्याच गोष्टी आपण शिकतो. त्यानंतर इंडस्ट्री डिमांडनुसार ते त्यांचे कोर्सेस तयार करतात, त्याच्यामुळे काय होतं मुलांची गुणवत्ता वाढते आणि प्लेसमेंट चांगले मिळू शकतात. आता कॉलेज स्वतःचे एक्झाम पॅटर्न स्वतः ठरवत आहे आणि रिझल्ट पण ते स्वतः डिक्लेअर करत आहे. तर ऑटोनॉमस कॉलेजमध्ये काय होतं की जास्तीत जास्त मुलांना चांगले पर्सेंटेज मिळतात आणि याचा बेनिफिट हा प्लेसमेंटला होतो. तर प्लेसमेंटला याचा बेनिफिट कसं होतो, तर ज्यावेळी कंपन्या कॅम्पसला व्हिजिट करतात तर कंपन्या मिनिमम क्रायटेरिया घेऊन येतात की तुम्हाला मिनिमम 60% जे आहेत हे तुम्हाला फायनल इयरला किंवा मग मागचे सगळे वर्षांना 60% तुम्हाला मुलांना मिळाले पाहिजे, तरच ते प्लेसमेंटसाठी अपिअर होऊ शकतात. आता ऑटोनॉमस कॉलेजमध्ये जर तुम्ही असाल तर मिनिमम 60 तुम्हाला जास्तीत जास्त मुलांना मिनिमम 60चा क्रायटेरिया ते बीट करतात आणि ते जास्तीत जास्त मुलं प्लेसमेंटसाठी अपिअर होतात. मग अशामुळे काय होतं, ते कॉलेजचं प्लेसमेंट जे आहे ते वाढतं. तसंच हे झालं कॅम्पस प्लेसमेंटचं. ऑफ कॅम्पसमध्ये पण मुलांना असा फायदा होतो. ऑफ कॅम्पस प्लेसमेंट म्हणजे कॉलेजच्या बाहेर जे प्लेसमेंट होतात ते ऑफ कॅम्पस प्लेसमेंट असतात. ऑफ कॅम्पसमध्ये जेव्हा ऑटोनॉमस कॉलेजची मुलं आणि नॉन ऑटोनॉमस कॉलेजची मुलं बसतात तर तिथे पण सेम क्रायटेरिया असतो, मिनिमम 60% किंवा 65% किंवा 55%. इथे काय होतं की जास्तीत जास्त मुलं ऑटोनॉमस कॉलेजची प्लेसमेंटसाठी फर्स्ट जो मिनिमम क्रायटेरिया आहे तो क्रॅक करतात आणि जर प्लेसमेंटचा क्रायटेरिया तुम्ही जर मीट केला तर तुम्ही प्लेसमेंटला बसू शकता. जर प्लेसमेंटचा क्रायटेरिया जर मीट होत नसेल तर प्लेसमेंटला कंपन्या बसू देत नाही. तर याचा बेनिफिट जो आहे हा ऑटोनॉमसमधनं जर तुम्ही इंजिनिअरिंग केलं असेल त्या मुलांना जास्त मिळतो. आता बघूया नॉन Autonomous college म्हणजे काय. नॉन ऑटोनॉमस कॉलेजला सर्व गोष्टी विद्यापीठाच्या सूचनानुसार करावं लागतात, जसं त्यांचं एक्झाम, त्यानंतर कोर्स करिक्युलम म्हणजे अभ्यासक्रम, त्यानंतर त्याचा रिझल्ट डिक्लेअर कधी करायचं, हे सगळं युनिव्हर्सिटी किंवा युनिव्हर्सिटीमध्ये जी बॉडी असते हे सगळं ठरवते. कॉलेज स्वतःचे डिसिजन स्वतः घेऊ शकत नाही आणि एका युनिव्हर्सिटीच्या अंडर जेवढे कॉलेजेस येतात त्या सगळ्यांचा रिझल्ट हा एकाच वेळी लागतो. त्यांचे जे एक्झाम्स असतात, एखादा सब्जेक्टचा पेपर एखाद्या दिवशी असेल तर सगळ्या कॉलेजचा पेपर त्याच दिवशी असतो. नेक्स्ट आहे की सगळ्यात मोठा प्रश्न मुलांना पडतो की यातलं कुठलं कॉलेज निवडावं, ऑटोनॉमस किंवा नॉन ऑटोनॉमस. कारण आपण मागच्या ज्या स्लाइड बघितल्या तर त्यावरनं विद्यार्थ्यांचं अझम्पशन असं होतं की नाही, आता ऑटोनॉमस कॉलेजचे एवढे सगळे बेनिफिट्स आहेत तर आपण सगळ्या ऑटोनॉमस कॉलेजलाच गेलं पाहिजे. तर असं नाही मित्रांनो, Autonomous college खूप सारे आहेत. तर अशा वेळी तुम्ही कॉलेजचं बॅकग्राऊंड चेक करा. कॉलेजमध्ये मागच्या 4-5 वर्षाचे प्लेसमेंट ट्रॅक काय होता, कॉलेजला किती कंपन्यांनी प्लेसमेंटसाठी व्हिजिट दिली आहे, त्यानंतर कॉलेजचं इन्फ्रास्ट्रक्चर कसं आहे, कॉलेजची फीस किती आहे. कारण युजली असं होतं की ऑटोनॉमस कॉलेजची फी ही नॉर्मल बाकीच्या कॉलेजेसपेक्षा थोडीशी जास्त असते. ते जर तुम्हाला परवडणारी असेल तर तुम्ही डेफिनेटली ऑटोनॉमस कॉलेजला जाऊ शकता. नाहीतर मग असे बाकीचे नॉन Autonomous college पण त्यांचं खूप चांगलं रेप्युटेशन आहे, ते तुम्ही निवडू शकता. आता या दोन्हीपैकी ऑटोनॉमस आणि नॉन ऑटोनॉमसपैकी कुठलं कॉलेज निवडावं ते या सगळे पॅरामीटर्सचा तुम्ही विचार करा आणि नंतरच तुम्ही त्या कॉलेजला ॲडमिशन घ्या. आता नेक्स्ट आपण बघूया की Autonomous college कुठली आहेत. सगळ्यात पहिले जी पहिली कॅटेगरी आहे ते गव्हर्नमेंट ऑटोनॉमस इंजिनिअरिंग कॉलेजेस. तर त्याच्या under government college of engineering Amravati. आता लेफ्ट साईडला प्रत्येक कॉलेजचा मी एक 4 डिजिटचा कोड दाखवलेला आहे. तो 4 डिजिटचा कोड म्हणजे त्याचा DT code असतो. प्रत्येक कॉलेजला जो हा कोड दिलेला आहे DT code हा युनिक असतो, तर त्यामुळे मी कॉलेजसोबत हा कोड पण मेन्शन केला आहे. तर गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग अमरावतीचा DT code आहे 1002. नेक्स्ट आहे government college of engineering Aurangabad, याचा DT code आहे 2008. नेक्स्ट आहे government college of engineering Jalgaon, याचा DT code आहे 5004. नंतर government college of engineering Karad, याचा DT code आहे 6005. आता ही होती फर्स्ट कॅटेगरी, ती government autonomous engineering colleges. Next आहे युनिव्हर्सिटी ऑटोनॉमस इंजिनिअरिंग कॉलेजेस. तर त्यामध्ये COEP technological university, ज्याचा DT code आहे 6006, हे युनिव्हर्सिटी Autonomous college आहे. आता नेक्स्ट आहे गव्हर्नमेंट एडेड ऑटोनॉमस म्हणजे सरकारी अनुदानित इंजिनिअरिंग कॉलेजेस. तर यामध्ये आहे वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सांगलीचं, ज्याचा DT code आहे 6007. Shri Guru Gobind Singh institute of engineering and technology नांदेडचं, याचा DT code आहे 2020. वीरमाता जिजाबाई टेक्नॉलॉजिकल इन्स्टिट्यूट, ज्याला आपण VJTI हा शॉर्ट फॉर्म पण वापरतो, माटुंगामधलं मुंबई लोकेशनचं, त्याचा DT code आहे 3012. नेक्स्ट आहे Sardar Patel college of engineering अंधेरीचं, याचं DT code आहे 3014. आता नेक्स्ट कॅटेगरी बघूया अनएडेड ऑटोनॉमस म्हणजे खाजगी ऑटोनॉमस इंजिनिअरिंग कॉलेजेस.
यामध्ये आहे Professor Ram Meghe Institute of Technology and Research, Amravati. याचं DTE code आहे 1105. नेक्स्ट आहे GS Mandals Maharashtra Institute of Technology, Aurangabad. याचं DTE code आहे 2113. Vidyalankar Institute of Technology, Wadala, मुंबईचं. याचं DTE code आहे 3139. Thakur College of Engineering and Technology, Kandivali, Mumbai. आता हे जे कॉलेज आहे हे लिंग्विस्टिक मायनॉरिटी, ज्यांची हिंदी भाषा आहे, तर हिंदी भाषेच्या स्टुडंटसाठी इथे नंबर ऑफ सीट्स हे जास्त असतात. तर त्यामुळे इथे ब्रॅकेटमध्ये जे मी मेन्शन केले लिंग्विस्टिक मायनॉरिटी आणि जी ही लँग्वेज आहे ती पुढे मेन्शन केलेली आहे. या कॉलेजचा कोड आहे 3176. नेक्स्ट आहे Vivekananda Education Society Institute of Technology, Chembur, मुंबईचं. हे पण लिंग्विस्टिक मायनॉरिटीचं सिंधी स्टुडंटसाठीचं हे कॉलेज आहे. याचा DTE code आहे 3185. नेक्स्ट आहे Shri Vile Parle Kelwani Mandals Dwarkadas J Sanghvi College of Engineering, Vile Parle, Mumbai. हे पण लिंग्विस्टिक मायनॉरिटीचं गुजराती मुलांसाठीचं हे कॉलेज आहे. याचा DTE code आहे 3199. त्यानंतर Mahatma Education Society Pillai College of Engineering, New Panvel. हे पण लिंग्विस्टिक मायनॉरिटी मल्याळम स्टुडंटसाठीचं हे कॉलेज आहे, 3107. त्यानंतर KJ Somaiya Institute of Technology, linguistic minority Gujarati स्टुडंटसाठीचं हे कॉलेज आहे. याचा कॉलेज कोड आहे 3209. नेक्स्ट आहे Bharati Vidya Bhavan Sardar Patel Institute of Technology, Andheri, Mumbai. याचा कॉलेज कोड आहे 3215. नेक्स्ट आहे Shri Ramdev Baba College of Engineering and Management, नागपूरचं. लिंग्विस्टिक मायनॉरिटी हिंदी स्टुडंटसाठीचं हे कॉलेज आहे. 4115 हा DTE code आहे. अंकुश शिक्षण संस्था GS Raisoni College of Engineering, नागपूरचं. हे पण हिंदी लिंग्विस्टिक मायनॉरिटीसाठीचं कॉलेज आहे. याचा DTE code आहे 4116. लोकमान्य टिळक जनकल्याण शिक्षण संस्था प्रियदर्शनी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, नागपूरचं. याचा DTE code आहे 4123. त्यानंतर लोकमान्य टिळक जनकल्याण शिक्षण संस्था प्रियदर्शनी JL College of Engineering, Nagpur. हे पण लिंग्विस्टिक मायनॉरिटीचं कॉलेज आहे हिंदी स्टुडंटसाठी, 4136. आता ब्रॅकेटमध्ये मी जे मेन्शन केलं आहे की लिंग्विस्टिक मायनॉरिटी <clears throat> म्हणजे हे फक्त इथेच हेच मुलं ऍडमिशन घेऊ शकतात असं नाहीये, तर बाकीचे स्टुडंट पण इथे ऍडमिशन घेऊ शकतात. फक्त या स्टुडंटसाठी जे नंबर ऑफ सीट्स असतात, जे यांच्यासाठी जे रिझर्वेशन आहे ते जास्त आहे. आणि हे कॉलेजेस पण तुम्ही प्रेफर करू शकतात. बऱ्याच मुलांचं असं अझम्पशन राहतं की ब्रॅकेटमध्ये हे यांचं मेन्शन केलं आहे तर इथे सगळे स्टुडंट्स हेच असतील, या कॅटेगरीचेच असतील किंवा तिथे ते भाषेचेच असतील, तसं नाहीये. बाकीचे पण कॅटेगरीचे मुलं या कॉलेजला इथे ऍडमिशन घेऊ शकतात. आता हे अनएडेड Autonomous College जे आहे याची लिस्ट खूप मोठी आहे, तर ते मी सगळे कॉलेजेस इथे मेन्शन नाही करत आहे. तर मी फक्त इथे डॉट डॉट म्हणून अशी ही स्लाइड ठेवली आहे. पण मी तुम्हाला हे कट ऑफ लिस्टमध्ये Autonomous College कशी शोधायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे, जेणेकरून तुम्ही स्वतः Autonomous College तुम्ही शोधू शकता. आता मी हा जो व्हिडिओ मी बनवतोय हा 2025 मध्ये बनवतोय, तर या वर्षीचे जे Autonomous College आहे ते तुम्ही कट ऑफ लिस्टमधून काढू शकता. पण भविष्यामध्ये आणखीन काही कॉलेजेस हे ऑटोनॉमस होऊ शकतात. कॉलेजला ऑटोनॉमसचा दर्जा मिळण्यासाठी काही मिनिमम क्रायटेरिया आहे, तो मीट करावा लागतो. तो मीट केल्यानंतरच तसेच एक प्रोसेसमधून जावं लागतं. त्या प्रोसेसला अप्रुव्हल मिळालं तरच कॉलेजला ऑटोनॉमसचा दर्जा मिळतो. आता त्यामुळे भविष्यामध्ये काही कॉलेज हे ऑटोनॉमस होऊ शकतात.
तर मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही प्रत्येक वर्षी ही जी लिस्ट आहे ही स्वतः व्यवस्थित बघा, कारण काही कॉलेजेस यामधनं कमी जास्त हे होऊ शकतात. तर ती कशी शोधायची आता मी ते तुम्हाला दाखवतो. तर मी ऑलरेडी 2023ची कट ऑफ लिस्ट ओपन केलेली आहे. कट ऑफ लिस्ट म्हणजे काय, तर प्रत्येक राऊंडला पर्टिक्युलर ब्रँचसाठी आणि एखाद्या पर्टिक्युलर कॉलेजमध्ये एखाद्या आणि त्यामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीसाठी जी लास्ट ॲडमिशन झाली होती, लास्ट जे ॲडमिशन होतं, तर त्या मुलाचा जो स्टेट मेरिट लिस्ट असतो आणि त्याला मिळालेले पर्सेंटाईल हे तिथे मेन्शन केलेले असतात. आता हे सगळं जे असतं ते एका PDF फॉर्मॅटमध्ये असतं आणि त्या PDFला आपण कट ऑफ लिस्ट म्हणतो. प्रत्येक राऊंडची कट ऑफ लिस्ट ही आपल्याला वेगळी मिळते. 2024ची कट ऑफ लिस्ट आणखी DTA publish केलेली नाहीये, त्यामुळे मी ती इथे दाखवत नाही. पण आता 2025 मध्ये ज्यावेळी तुम्ही ॲडमिशन घेता तुम्ही लास्ट इयरची कट ऑफ लिस्ट तुम्ही रेफर करू शकता. जसं हे गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग अमरावतीचं आहे, त्यामध्ये सिव्हिल ब्रँच जर आपण कन्सिडर केली तर जी हे म्हणजे जनरल म्हणजे जेंट्ससाठी आपण म्हणू शकतो. त्यानंतर ओपन कॅटेगरीसाठी जे ॲडमिशन होतं, शेवटचं ॲडमिशन, समजा ओपन कॅटेगरीसाठी इथे समजा 4 सीट आहेत मुलांसाठी, तर त्यामध्ये जी लास्ट फोर्थवाली सीट होती तर त्या स्टुडंटचा जो स्टेट मेरिट लिस्ट नंबर होता हा 45820 असा होता आणि त्याचा ज्याला जे पर्सेंटेज मिळाले होते ते 80.73 पर्सेंटाईल होते. ते कट ऑफ लिस्टचे डिटेल मी इथे नाही कव्हर करत आहे, कारण मी कट ऑफ लिस्ट कशी बघायची, कट ऑफ लिस्ट कशी रीड करायची, तर त्यासाठी मी एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवला आहे. तो व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. इथे मी कट ऑफ लिस्टचे डिटेल्स इथे कव्हर नाही करणार आहे, पण कट ऑफ लिस्टमध्ये आपल्याला समजा आता डिफरंट टाइप्स ऑफ कॉलेजेस शोधायचे असेल तर इथे तुम्ही बघू शकता गव्हर्नमेंट Autonomous College आहे. तर तुम्ही इथे याच्यावरनं तुम्हाला कळून जाईल की government college of engineering Amravati हे एक गव्हर्नमेंट Autonomous College आहे. तर या PDF मध्ये जर तुम्हाला नेव्हिगेट करायचं असेल तर इथे फक्त कंट्रोल F करा आणि त्यानंतरून तुम्हाला ज्या कीवर्डने सर्च करायचे तर आपल्याला अनएडेड ऑटोनॉमस कॉलेजची लिस्ट बघायची, त्यामुळे मी अनएडेड ऑटोनॉमस असं इथे पेस्ट केले आणि जस्ट एंटर एंटर प्रेस करायचं. तर जेवढे पण अनएडेड Autonomous College आहे तिथे तुम्हाला सगळे हायलाईट झालेले दिसेल. जसं इथे येलो कलरमध्ये यांनी हायलाईट केलं तर त्याच्यावरती तुम्ही ते कॉलेजचं नाव बघा, Professor Rameke Institute of Technology and Research Amravati, त्याचा DT code 1105 आहे. आणि इथे बऱ्याच वेळा सगळं ते लोड होत नाही. आता इथे तुम्ही बघू शकता की ऑटोमॅटिक हळूहळू त्याने नंबर ऑफ सर्च रिझल्ट जे आहे ते लोड करायला सुरुवात केली. तर इथे तुम्ही नेक्स्ट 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 करत जा. इथे तुम्हाला सगळे जे कॉलेजेस आहेत तर ऑटोमॅटिकली त्या पेजवरती तो रिडायरेक्ट होईल आणि तिथे तुम्हाला स्क्रीनवरती तो पर्टिक्युलर कॉलेज दिसेल. तर अशा पद्धतीने तुम्ही autonomous, unaided autonomous, government autonomous हे सगळे सर्च करू शकता. आता अशीच इन्फॉर्मेशन जर तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनल, फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम हँडल याला सबस्क्राईब किंवा फॉलो करून ठेवा, जेणेकरून माझ्याकडनं येणारे सगळे अपडेट्स तुम्हाला मिळतील. तसेच तुम्ही जर आता 12thमध्ये असाल आणि तुम्ही जर इंजिनिअरिंगच्या कॅप प्रोसेसमध्ये तुम्ही जाणार असाल तर माझ्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही Join करू शकता, जिथे तुम्हाला इंजिनिअरिंगचे सगळे अपडेट्स मिळतील, जे अलर्ट्स असतील ते सगळे तुम्हाला मिळतील. व्हॉट्सअप ग्रुप Join करण्यासाठी लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या लिंकवरती तुम्ही क्लिक करा आणि व्हॉट्सअप ग्रुप Join करा. जर ती लिंक ॲक्टिव्ह नसेल तर तुम्ही या नंबरवरती व्हॉट्सअपवरती मेसेज करा आणि माझी टीम तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करेल. तसेच तुम्हाला जर पर्सनल काउन्सिलिंग करून घ्यायची असेल, इंजिनिअरिंग ॲडमिशन रिलेटेड जर तुम्हाला आमच्याकडनं सपोर्ट हवा असेल, माझ्याकडनं सपोर्ट हवा असेल, जिथे तुमची सगळी ॲप्लिकेशन प्रोसेस ही आमच्याकडनं हँडल केली जाईल, तर त्याबद्दल तुम्हाला जर इन्क्वायरी करायची असेल तर या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता आणि कॉलमध्ये तुम्हाला इंजिनिअरिंग ॲडमिशन काउन्सिलिंगची सगळी इन्फॉर्मेशन दिली जाईल.